नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे, परंतु आता सी सी आयने पन्नास टक्के कापी कापूस खरेदी करण्याचं जाहीर केलं आहे. या कापूस खरेदी केल्यानंतर दहा नोव्हेंबर नंतर आता कापूस बाजारभाव अकरा हजार बारा हजाराच्या पार जाणार. कापूस बाजारभाव यंदा किती बाजारभाव मिळणार, काय आहे सविस्तर बातमी, सी सी आय अंतर्गत कशी खरेदी होणार आणि कोणत्या केंद्रामार्फत आपला कापूस खरेदी केला जाणार. सी सी आयने महाराष्ट्रामध्ये कापूस खरेदीला सुरुवात केली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस सालाचा कापूसाचे भाव गगनाला भिडणार आहे. कापूस बाजारावर समुद्रपूर असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, अमरावती असेल, पारशिवनी असेल, सावनेर असेल, भद्रावती असेल, सर्व ठिकाणचा कापूस बाजाराचे अपडेट आता आपण बघणार आहोत. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार, कापूस बाजारावर गगनाला शिवणार. कापूस बाजारभाव आता येत्या काही दिवसामध्ये अकरा हजार बारा हजाराच्या सुद्धा पार जाणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण सी सी आय अंतर्गत यावर्षी चांगल्या पद्धतीने कापूस खरेदी केला जाणार आहे. बुकिंग केल्यानंतर स्लॉट मिळणार आणि तरच आपल्याला कापूस विकता येणार आहे. शेतकऱ्यांनी तीन दिवस आधीच ॲपवरून आता आपला कापूस विकणे गरजेचं आहे. कापसाला कमीत कमी आठ हजार एकशे अकरा रुपये हमी भाव आता मिळणं बंधनकारक सरकारने केलेलं आहे. सी सी आय केंद्राअंतर्गत सरकार जवळजवळ आठ हजार साडेआठ हजार रुपयापर्यंत कापूस देणार आहे. आता कापसाचा बाजारभाव का वाढणार याचं आपण महत्त्वाचं कारण बघूया. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये भारतीय कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की आंतरराष्ट्रीय मार्केटमधून मोठ्या प्रमाणात मागणी येत आहे. हमी भावापेक्षा कमी बाजारभावाने बाजारभावाने कापूस विकू नका असं सरकारने जाहीर आवाहन केलं आहे. कापसाचा दर दहा हजार पाचशे तर सोयाबीन सहा हजाराच्या घरात गेला आहे. कापूस बाजारामध्ये मोठी तुफान वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे. सी सी आय अंतर्गत मोठी खरेदी आता आपल्याला होणार आहे. आता बघा, सी सी आयच्या अंतर्गत खरेदी सुरू झालेली आहे. आठ हजार साडेआठ हजार नऊ हजारापर्यंत सुद्धा दोन प्रतीचा कापूस माध्यम महाराष्ट्रामध्ये आहे. मध्यम आणि लांब स्टेपल या मार्केटमध्ये वेगवेगळे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर सात हजार साडेआठ हजार नऊ हजारच्या घरात बाजारभाव आहे. आपण कोणत्या बेसिसवरती अकरा हजार बाजारभाव बघणार आहोत हे म्हणतो आहोत बघा. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली मागणी, दुसरं म्हणजे पावसामुळे मोठ्या प्रमाणात कापसाची नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये आपल्याला तेजी बघणं बंधनकारक असणार आहे. कारण का गेल्या काही दिवसापासून आपण नुकसानीचा अंदाज घेत जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के क्षेत्रफळाचं खरीपाचं पिकाचं नुकसान झाले आहे. यामध्ये महत्त्वाचे जे जिल्हे आहे, नंदुरबार असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर कापूस पिकवणारे जे क्षेत्र आहे इथे सर्वात जास्त नुकसान झाले आहे. कापसाचे नुकसान झाल्यानंतर आता सी सी आयने खरेदीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. कारण का भविष्यामध्ये कापसाची चणचण जाणवणार आहे. तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अंतर्गत यावर्षी चांगली जर खरेदी झाली तर कमीत कमी पावसाला आठ हजार दोनशे आठ हजार पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळणं बंधनकारक आहे. यंदा महाराष्ट्रात कापसाला चांगला बाजारभाव मिळणार आहे. जर शेतकऱ्यांनी कापूस स्टॉक करून ठेवला एक ते दोन महिन्यामध्ये कापसाचे बाजारभाव दहा हजार अकरा हजारापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापसाला चणचण भासणार आहे. सी सी आयच्या कापूस खरेदी केंद्राला केडिया कॉट फायबरमध्ये सुरुवात झालेली आहे. पहिले शेतकरी जे आहे सचिन हे मानकरी ठरलेले आहे. सचिन शंकर पाटखेडे राहणार माजोड यांना हा पहिला मान मिळाला आहे. आता याच्यानंतर बघा, जर सी सी आयने चांगली खरेदी केली तर बाहेरचे व्यापारी आहे यांना सी सी आयपेक्षा जास्त बाजारभावाने कापूस खरेदी करता येणार आहे. कारण का साडेआठ हजार नऊ हजारचा बाजारभाव सी सी आय देणार आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेर मागणी वाढली तर महाराष्ट्रातील कापूस हा कमीत कमी नऊ हजार, साडेनऊ हजार, दहा हजारच्या आकडा सुद्धा पार करण्याची शक्यता आहे. आपण जर एकूण देशाचं गणित बघितलं तर याच्यामध्ये कापूस पिकवणारा सर्वात जास्त एक नंबर आहे गुजरात, दोन नंबर आहे महाराष्ट्र. एकूण उत्पादनाच्या पन्नास टक्के दोन दोन हे राज्यांकडे सर्वात जास्त कापूस असतो. जर महाराष्ट्रात पाऊस झाला तर अशा परिस्थितीत दहा वीस टक्के जरी कापूसाचे नुकसान झाली तर पूर्ण देशाच्या जवळजवळ अठ्ठावीसच्या चौदा टक्केपर्यंत कापूस हा कमी पिकला जाणार आहे. याचा अर्थ असा की शॉर्टेज मालाची होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात कापूस हा उत्पादित जो काय आहे हा चांगल्या प्रमाणात विकली जाणार आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. त्याला सरासरी बाजारभाव जर बघितला तर सरकारने आठ हजार एकशे दहा रुपये कापूस लांब पल्ल्याचा आणि कापूस मध्यम पल्ल्याला सात हजार सातशे दहाचा बाजारभाव दिलेला आहे. बाजारभावामध्ये मोठीशी वाढ केलेली आहे. आता एकंदरीत देशाचं गणित बघितलं तर गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के कापूस आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासह गुजरातमध्ये सुद्धा मग आपल्याला यावर्षी नुकसान जास्त पाहायला मिळत आहे. यावर्षी पेरा सुद्धा कमी होता कापसाचा, त्यातल्या त्यात अशा प्रकारे नुकसान झाल्यानंतर आता कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळाली आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा कापसाला चणचण भासत आहे. महाराष्ट्रातील कापसाला चांगला बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना कापसापासून आर्थिक उत्पन्न महत्त्वाचं वाढणार आहे. कापूस अकरा हजार बारा हजाराचा टप्पा सुद्धा पार करू शकतो, यात काही आपल्याला साशंकता नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव या सर्व मार्केटला आता थोडंसं ट्रेंडिंग यायला सुरुवात झाली आहे. याचं कारण का अतिवृष्टीमुळे जवळजवळ बघा महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के क्षेत्रफळाला नुकसान झालेलं आहे. राज्यात पूर आलेला होता, अतिवृष्टीची परिस्थिती होती, मुळ्या सडल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, कापूस मार्केट रेट आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून अपडेट करत असतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कापूस बाजारभाव वाढणार आपण कोणत्या बेसिसवर सांगत आहोत तर लागवड कमी, अतिवृष्टी आणि मागणी वाढल्यामुळे कापूस बाजारभाव बारा हजारच्या पार सुद्धा जाण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास.